मित्रांनो, खरं सांगू का? आयुष्यात दोन गोष्टींपासून कोणीही सुटू शकत नाही. एक म्हणजे बायकोचे प्रश्न आणि दुसरे म्हणजे सरकारचे टॅक्स. बायकोचे प्रश्न आपण जरा जास्त प्रेम दाखवून सोडवू शकतो, पण सरकारचा टॅक्स, अरे बापरे, त्याला कसलंही उत्तर लागत नाही. सरकारला तुम्ही मी गरीब आहे, मी नुकतंच लग्न केलंय, मी EMI भरतोय असं काहीही सांगितलं तरी त्यांना फरकच पडत नाही. टॅक्स म्हणजे टॅक्स. आता सरकारनं ठरवलंय की 1961 पासून चालत आलेला जुना Income Tax Act बंद करून एकदम ताजं झकास Income Tax Act 2025 लागू करणार आणि हा कायदा एप्रिल 2026 पासून लागू होणार आहे. म्हणजे काय, अजून थोडा वेळ आपल्याकडे आहे हसण्याचा आणि मग सुरू होईल नवं डोकं खाणं. आता तुम्ही म्हणाल, काय एवढं बदलणार आहे? तर बघा, हा नवीन कायदा पूर्णपणे झिरोपासून लिहिला गेलाय. जणू जुनं सिलेबस काढून टाकून सरकारनं नवा कोर्सबुक आणला आहे आणि या सिलेबसमध्ये पगारदार, व्यावसायिक, गुंतवणूकदार वजा सगळ्यांच्या खिशावर थेट परिणाम होणार आहे. एक उदाहरण देतो. जुना कायदा म्हणजे जणू आपलं जुना नोकिया फोन चालायचा, विश्वासू पण लिमिटेड फीचर्स. नवा कायदा म्हणजे स्मार्टफोन, फीचर्स खूप, ग्राफिक्स हेवी, पण समजायला थोडं कठीण. नोकियामध्ये बॅटरी फुल आठवडाभर टिकायची, इथे रोज चार्ज करावा लागतो. तसंच जुन्या कायद्यात थोडं कळायचं, इथे नवीन नियम वाचताना एक पानं वाचल्यावर दोन पानं गुंतून जातील. मित्रांनो, या नवीन कायद्यामुळे तीन मोठे बदल जाणवतील. पहिला म्हणजे टॅक्स सिम्प्लिफिकेशन. सरकार म्हणतंय की कर भरण्याची पद्धत सोपी करणार. पण आपल्याला माहिती आहे ना, सरकारचं सोपी म्हणजे तुम्हाला वाटेल की सोपी आहे, पण शेवटी फॉर्म भरताना डोकं फिरणारच. दुसरा बदल म्हणजे कंप्लायन्स वाढणार. म्हणजे जर तुम्ही बिझनेस करत असाल, छोटा असो वा मोठा, तर जास्त ट्रान्सपॅरन्सी ठेवावी लागेल. जुना कायदा जरा सैल होता, आता हा कडक शिस्तवाल्या टीचरसारखा आहे. गृहपाठ केला का? नाही केला तर दंड. आणि तिसरा म्हणजे टॅक्स प्लॅनिंग बदलणार. आतापर्यंत आपण LIC, PF, mutual fund वापरून कर वाचवत होतो. आता नवीन कायद्यामुळे कोणते ऑप्शन्स टॅक्स सेव्हिंग देतील हे थोडं बदलणार आहे. म्हणजे आतापर्यंत तुम्ही जसं बायकोला सेल चालू होता म्हणून घेतलं असं कारण देत होता, तसं कारण इथे चालणार नाही. सरकारला खरं खरं दाखवावं लागेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुना 1961चा कायदा पूर्ण संपणार आहे. म्हणजे आपण आजपर्यंत ज्यावर शिकून आलो, कर भरत आलो, त्याचं एकदम चॅप्टर बंद. आता सगळं नव्यानं शिकावं लागणार. हे ऐकून आपल्याला वाटतं, वा, किती मॉडर्न स्टेप आहे. पण लक्षात ठेवा, मॉडर्न स्टेप घेतला तरी पगारावर टॅक्स डिडक्शन कायम राहणारच. EMI कमी होईल का? नाही. EMI, बायकोचे खर्च आणि टॅक्स मानस हे तीन त्रास कधीच कमी होत नाहीत. आता तुमचा प्रश्न असेल, माझ्यासारख्या साध्या पगारदाराला काय फरक पडेल? तर थेट सांगतो, सरकार तुमचं रिटर्न फायलिंग सोपं करणार आहे, ऑनलाईन पोर्टल युजर फ्रेंडली करणार आहे, पण टॅक्स स्लॅब्स बदलण्याची शक्यता आहे. म्हणजे आजपर्यंत जी गोड सवय लागली होती की अरे चालेल, इतका टॅक्स वाचतोय, ती थोडी बदलणार आहे. म्हणजे जिथे तुम्ही PF insurance दाखवून थोडा बचाव करायचा, तिथे कदाचित नवीन कायद्यात वेगळे नियम लागू होतील.
आता हसून घ्या. एक जरा वजा जुना कायदा म्हणजे जणू जुनी सासू, वजा खूप नियम, खूप कंडिशन्स, पण शेवटी घर चालवणारी. नवा कायदा म्हणजे नवी सून. सुरुवातीला सगळं छान वाटणार, पण थोड्याच दिवसात कळेल की हे नियम पाळावेच लागतील. मित्रांनो, या Income Tax Act 2025मुळे गुंतवणूकदारांनाही बऱ्यापैकी फरक पडेल. उदा. शेअर्स, म्युच्युअल फंड्स, प्रॉपर्टी यांवरचे कॅपिटल गेन रूल्स आणखी स्पष्ट करणार आहेत. आत्तापर्यंत तुम्ही थोडं ॲडजस्ट करा म्हणत सुटत होतात, पण आता नो ॲडजस्ट पे टॅक्स असा सरकारचा अंदाज आहे. प्रॉपर्टी विकताना लॉंग टर्म आणि शॉर्ट टर्म कॅपिटल गेन कसा मोजायचा, म्युच्युअल फंडवर टॅक्स रेट किती, सगळं एकदम नवं डिझाईन होणार. व्यवसाय करणाऱ्यांसाठी जीएसटी, ऑडिट, अकाउंट्स यावर जास्त लक्ष ठेवावं लागणार. जुना कायदा थोडा लूपहोल्स असलेला होता, पण आता डिजिटल ट्रेल इतकी मजबूत होईल की कॅश डील करून वाचणं कठीण होणार आहे. सरकार एआय वापरून टॅक्स चोरी पकडणार, म्हणजे खिशातला उंदीर लपवायचा प्रयत्न केला तरी कॅमेऱ्यात दिसणारच. आता कन्क्लुजन साधा आहे. 2026 पासून आपण सगळ्यांनी नवीन कायद्यानुसार टॅक्स भरायचा आहे. टॅक्स फायलिंग सिस्टम ऑनलाईन अजून मॉडर्न होणार. पगारदार, व्यापारी, गुंतवणूकदार कुणीही वाचणार नाही. पण हो, जर तुम्ही लवकरच टॅक्स प्लॅनिंग सुरू केली, सेव्हिंग योग्य ठिकाणी केली, तर त्रास थोडा कमी होऊ शकतो. तर मित्रांनो, तयार राहा. जसा आपण बजेट स्पीच इगरली बघतो, तसाच Income Tax Act 2025चा इम्पॅक्ट सगळ्यांना अनुभवायला मिळेल. तोपर्यंत आपल्या सॅलरीमधलं थोडं सेव्हिंग करून ठेवा, कारण 2026 पासून सरकारच्या नव्या स्टाईलमध्ये आपल्याला टॅक्स भरावा लागणार आहे. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला सांगेन या नव्या कायद्यात टॅक्स वाचवायचे स्मार्ट उपाय.